सध्या लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर मध्य प्रदेशाच्या धर्तीवरती एक योजना महाराष्ट्रामध्ये राबवली जात आहे. त्या योजनेच्या अनुषंगाने सर्व सरकारी अधिकारी कर्मचारी चांगलेच कामाला लागलेले आहेत. त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि ती कुठल्याही स्तरावर त्यांना पूर्ण करायची आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरत असताना वेळोवेळी त्यात अनेक बदल करण्यात आले. त्यानंतर mukhyamantri ladaka bhau yojana ही सुद्धा आषाढी एकादशीच्या वारीनिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांची घोषणा केली. त्याचबरोबर या दोन्ही योजनेसाठी अर्ज करणे सुरू आहे. अशातच माझी लाडकी बहिण योजना ही एक वर्षामध्ये जवळपास शेहेचाळीस हजार कोटी इतका खर्च या योजनेला येणार आहे. मग हा पैसा येणार कुठून याची चिंता आता वित्त विभागाला पडलेली आहे. सरकारी योजना आणत असताना पैशाचं नियोजन केलं आहे की का हे सुद्धा आता विचारणा होत आहे. तर विरोधकांकडून महाराष्ट्र कर्जबाजारी करून अशा योजना आणण्यापेक्षा जनहिताची कामं आपण केली पाहिजेत असा सवाल उपस्थित केला जातोय. त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारचं वित्त विभाग यांनी तर चिंता व्यक्त केलेली आहे. शेहेचाळीस हजार कोटी रुपये एका योजनेसाठी वार्षिक खर्च होणार आहे. प्रत्येक महिलेला पंधराशे रुपये प्रति महिना या उद्देशाने एका घरातील महिलेला दोन ज्या महिला आहेत त्यांना हे लागू होणार आहे. म्हणजेच प्रत्येक घरात चार महिला असतील तर जवळपास आपल्याला सहा हजार रुपये प्रत्येक महिन्याला द्यायचे आहेत. त्याचबरोबर केंद्र सरकारची योजना शेतकरी किसान सन्मान योजना या अंतर्गत सुद्धा पैसे काही राज्य सरकारला टाकावे लागतात. अशा अनेक योजना राबवत असताना पैसे आणायचे कुठून, ही योजना बंद होणार की काय अशी संभ्रमावस्था सध्या लोकांमध्ये आहे. मात्र सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जोर दिलेला आहे, रक्षाबंधनाच्या अगोदर ती पंधराशे नव्हे तर तीन हजार रुपये या महिलांच्या खात्यावरती येणार आहेत. सध्या तरी ही सरकारी योजना बंद पडणार नाही असं दिसतंय. मात्र भविष्यामध्ये काय होईल सांगता येत नाही, कारण की पैशाचं नाटक करता येत नाही आणि महाराष्ट्र कर्जबाजारी तर होणार नाही याची सुद्धा चिंता वित्त विभागाला पडत आहे. येत्या काळामध्ये ही योजना यशस्वी होईल की अयशस्वी ते पुढे बघावं लागेल. मात्र सध्या तरी ही योजना चालूच राहणार असल्यामुळे चिंता न करता अर्ज भरण्यात यावेत.